इंदवे येथील रेशन दुकानदार विरोधात तक्रार देतो म्हणून तरुणास मारहाण याबाबत उक्त असे की साक्री तालुक्यातील इंदवे येथील रेशन दुकान नंबर एक्क्याऐंशी दुकानदार चालक हे रेशन मालाची काळ्या बाजारात विक्री करत असल्याचा आरोप येथील ग्रामस्थ तरुण सुनील देवरे यांनी अनेक वेळा जिल्हा प्रशासन पुरवठा अधिकारी यांच्याकडे तक्रार केल्या व त्या अनुषंगाने संबंधित रेशन दुकान मालकावर कारवाई देखील करण्यात आली. तसेच वृत्तपत्रात छापून देखील आले असून तर तक्रारी का करतो असे म्हणत इंदवे येथील एक्क्याऐंशी नंबर दुकान चालकाकडून सदर सुनील सुरेश देवरे, लताबाई सुरेश देवरे व नातलगांना मारहाण करण्यात आली. संबंधित तरुण सुनील देवरे यास पायाला, कमरेला, पायाखाली गोड नसांना मारहाण व मोठ्या जखमा झाल्या असून विजा पोहोचवण्यात आली आहे. तर मांडीच्या भागात व पायाला मोठ्या प्रमाणात टाके पडले असून या संदर्भात जिल्हा पोलीस प्रशासन पुरवठा अधिकारी दखल घेत नसल्याने गुन्हा देखील दाखल कर करून घेत नसल्याचा आरोप या ठिकाणी सुनील देवरे यांनी केला. लवकरात लवकर यावर जिल्हा पोलीस पोलीस प्रशासन व प्रशासन यांनी दखल घ्यावी, नाही तर आम्ही आंदोलन करू असाही इशारा सुनील देवरे यांनी दिला आहे.
लाठीवरी लाठीवरी देतात, मा उकडा मारतो, तोंडरी दाबून देतात. पण माझं कोणीच नाही, कोणी पोलीस स्टेशनमध्ये काहीच कोणी त- केलं नाही. ते पैसे न काटे पैसेचा पॉवरफुल करते आणि अन्नदान लोकांना देतात. ते अन्नाच्या लोकांच्यासाठी आम्ही सेवा करतात. लो- लोकांच्यासाठी आम्ही रेशन दुकानची सरकारी मागणी करते आहे.
निलेश राजेंद्र देवरे हा आहे ना, त्यांनी मला शायनिंग मोटरसायकल पुसून दिली याच्या फ्रेमला समोर आणि मी मला एकशे आठ आणि घेऊन इथं नवा शिबिरला मला हिरे मेडिकलला ॲडमिट झालो मी. आणि हे एक वेळा आणि दोन वेळा झालेले आमच्या मध्ये तरी गुन्हा दाखल केला नाही. आमचे Ijapur police station P I Gaikwad साहेब यांनी ना मी त्यांना चार वेळी तक्रार तक्रारी अर्ज केला, ते केलं, यांनी दखल घेतली नाही आमच्या संदर्भात. आणि आमचा विषय आमच्या मी ही भाषण पत्र टाकलं होतं, धुळे साहेबांना दिलं होतं, धुळे शहरला आणि साक्री तालुक्याच्या तहसीलदार साहेबांना दिले म्हणे. आणि लोकांच्या जाबजबा सह्या घेतल्या त्या कागदावर. मी स्कॅनसाठी आलो आहे.
हे नेमकं.